नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये अक्षय आता त्याचे आवरून आता ऑफिसला जाण्यासाठी बॅग घेतो आणि जाऊ लागतो. तर समोर हॉलमध्ये आता सीमा ही महादेवाच्या पिंडीची स्थापना करून आता फुलांची सगळी तयारी करत असते. तेवढ्यात आता सीमाकडे बघत अक्षय म्हणतो, आई बरं मी येतो बरं का, आज माझी महत्त्वाची मीटिंग आहे तेव्हा मी चाललो आहे ऑफिसला. तेवढ्यात आता सीमा म्हणते की अरे अक्षय, तुझी आज महत्त्वाची मीटिंग आहे ना, मग देवाच्या पाया पडून जा ना. तर आता अक्षय सीमाकडे बघतो आणि म्हणतो हो. सीमा म्हणते की तुझी महत्त्वाची मीटिंग नाही का, मग देवाच्या पाया पड. तर अक्षय आता महादेवाच्या पिंडीला नमस्कार करतो. तर गणपतीरायाच्या पाया पडून आता अक्षयने प्रार्थना केलेली असते आणि त्यानंतर अक्षय आता ताबडतोब सीमाच्या पाया पडायला जातो आणि सीमाच्या पाया पडताच अक्षय जेव्हा उठून उभा राहायला लागतो त्याच वेळेस आता सीमाच्या हातातील औक्षणाचे ताट अक्षयच्या डोक्याला लागून ते खाली पडते आणि सगळ्यात मोठा धक्का बसतो. कुंकवाचा करंडा आणि सगळ्या वस्तू ताटातील आता खाली पडलेल्या असतात. तेव्हा आता ते बघून सीमाला मोठा धक्का बसतो. अक्षय आता माफी मागू लागतो. तर आता आ करून सीमा म्हणते की अरे अक्षय, अशुभ असतं हे. पटकन ते औक्षणाचे ताट आता सीमा उचलून घेते. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की अगं आहे असं काहीच नसतं. अक्षय म्हणतो की तुझ्या पाया पडत असताना अचानक माझा धक्का लागला, बाकी काहीच नाही झालं आई. त्यानंतर आता सीमा अक्षयला म्हणते की हळू जा बरं का अक्षय. इकडे आता सायदाच्या आईने रमाला तिथे गुरुजींसमोर आणलेले असते. सायदा आणि रमा दोघेही आता लग्न करण्यासाठी खाली बसलेले असतात आणि आता गुरुजी हे वेदमंत्र म्हणत असतात. तेवढ्यात आता रमाचे झोकांडे जात असतात. तर सायदाच्या आईने रमाला धरलेलं असतं. सायदा आता गुरुजींनी सांगितलेल्या प्रथेनुसार सगळ्या गोष्टी आता करत असतो. तेवढ्यात आता रमाकडे बघताच आता सायदाला वाईट वाटते. सायदाची आई म्हणते की गुरुजी अजून किती वेळ? तर गुरुजी म्हणतात झालंच फक्त 5 मिनिटे. सायदाची आई म्हणते की गुरुजी त्याचं काय आहे ना, या पोट्टीची तब्येत ठीक नाही आहे. गुरुजी म्हणतात बरं आहे, आपण पुढच्या विधीला सुरुवात करूयात. रमाच्या डोळ्यातून आता पाणी येत असतं. तर सायदाची आई रमाचे डोळे पुसते. पुन्हा रमाचे हेलकांडे जाऊ लागतात. ते बघून सायदा त्याच्या आईला म्हणतो की काय झालं हे आणि यांना काय होतंय? सायदाची आई म्हणते काय नाही रे, सकाळपासून तिने काही खाल्लं नाही ना, म्हणून तिचे झोकांडे जात आहेत. इकडे आता ऑफिसला जाण्यासाठी बाहेर अभ्या अक्षय येण्याची वाटच बघत असतो. तेवढ्यात आता बॅग आणि त्याचे जर्किंग घेऊन अक्षय बाहेर येतो आणि शूज घालू लागतो. अभ्या म्हणतो चल चल लवकर, एवढा का वेळ? अक्षय म्हणतो की अरे आईने महादेवाच्या पिंडीची स्थापना केली, शिवरात्र आहे ना, तेव्हा पाया पडत होतो. अक्षयने शूज घालताच आता अभय आणि अक्षय दोघेही गाडीमध्ये बसतात. अक्षय गाडी स्टार्ट करतो आणि जाऊ लागतो. तेवढ्यात गाडी समोरून मांजर आडवं जातं. तर अक्षय ताबडतोब गाडी थांबवतो. अभ्या म्हणतो काय झालं रे अक्षय? तर अक्षय म्हणतो मांजर आडवं गेलं.
आभ्या म्हणतो त्यात काय आहे एवढं, मग चल ना, मांजर गेल्यानंतर गाडी चालू करून जाऊयात आपण. अक्षय म्हणतो तसं नाही रे आभ्या, मांजर जर आडवं गेलं तर अशुभ असतं म्हणतात. ते ऐकून आता आभ्या हसू लागतो आणि आता आभ्या म्हणतो कशाला जोक करतोयस अक्षय. अक्षय म्हणतो की तसं नाही रे, मगाशी आईच्या हातातील औक्षणाचं ताट पडलं आणि आता मांजर आडवं गेलं, या सगळ्या गोष्टी अशुभ असतात म्हणतात. अक्षय म्हणतो माझं काही नाही, मला फक्त रमासाठी भीती वाटते आभ्या. आभ्या म्हणतो की रमाला काही होतंय का रे अक्षय? तर अक्षय म्हणतो नाही रे, तिला काही होत नाही. तर आभ्या म्हणतो की मग तू कशाला एवढ्या मनावर घेतो? तेव्हा आता अक्षय म्हणतो की तसं नाही, पण रमाचा ॲक्सिडेंट झालाय, कारण एकदा मी रमाला गमवावलं होतं, मला आता रमाला पुन्हा गमवायचं नाहीये. अक्षय म्हणतो या दोन गोष्टी घडल्या तेव्हा मला पुढची गोष्ट आता घडायची वाट बघायची नाही आणि मी आज येत नाही ऑफिसला, असे म्हणत आता अक्षय पुन्हा गाडीमधून उतरू लागतो. आभ्या म्हणतो की अक्षय अरे ऐक ना, आज आपली इम्पॉर्टंट मीटिंग आहे. तर अक्षय म्हणतो तू सगळं काही मॅनेज करशील मला माहिती आहे आभ्या. आणि अक्षय कारमधून उतरताच आभ्यासुद्धा कारमधून उतरतो आणि पुन्हा अक्षयला समजावू लागतो. तर आता अक्षय म्हणतो नाही रे आभ्या, मी नाही येऊ शकत. आणि तेवढ्यात आता अक्षय आभ्याचे काही एक नाही ऐकता आतमध्ये निघून जातो. तर नाविलाजाने आभ्यासुद्धा आता ऑफिसला जातो. इकडे आता रमा आणि सायदा उठून उभे राहतात. त्यानंतर आता गुरुजी म्हणतात की चला आता दोघांनी एकमेकांच्या हातात हात द्या आणि अग्नीच्या साक्षीने आता सप्तपदी घालायला सुरुवात करा. तर आता सायदा हा रमाकडे हात देतो आणि रमा आता तिचा हात सायदाच्या हातात आणि दोघेही आता अग्नीच्या साक्षीने 7 फेरे घेऊ लागतात. आणि पहिला फेरा पूर्ण होताच आता पहिली सुपारी तांदळावरून रमा बाजूला करू लागते आणि त्याच वेळेस आता रमाच्या डोक्यात आपलं अक्षयसोबत कसं लग्न लागलं होतं हे सगळं आता रमाला हळूहळू आठवायला सुरुवात झालेली असते. आणि भर लग्नात अक्षयचा चेहरा आता रमाच्या समोर येत असतो आणि त्यानंतर आता सायदा हा रमासमोर अग्नीच्या साक्षीने दुसरा फेरा घेऊ लागतो आणि दुसरा फेरा पूर्ण होताच आता रमा ही तांदळावरची दुसरी सुपारी पायाच्या अंगठ्याने बाजूला करते आणि त्यानंतर असे करत करत हळूहळू सगळे फेरे आता रमा आणि सायदा हे पूर्ण करत असतात. सायदाच्या आईला आता खूप आनंद होत असतो. सायदाची आईसुद्धा आता रमा आणि सायदाकडे बघून खूप खुश होत असते. आणि पुन्हा आता तांदळावरची सुपारी आता रमा ही बाजूला करत असताना रमाला आता अक्षय चांगलाच आठवू लागलेला असतो. आपले अक्षय सोबत कसे लग्न होत होते आणि त्यावेळेस आपण हे सगळं काही केलं होतं हे आता रमाला चांगलंच आठवायला सुरुवात होते. आणि त्यानंतर आता काही फेरे पूर्ण झाल्यानंतर गुरुजी म्हणतात की आता वधू पुढे येईल आणि वर मागे राहील. आणि त्यानंतर आता रमा पुढे येते आणि रमा आता सायदासोबत पुन्हा उरलेले फेरे घेऊ लागते. आणि आता मात्र रमाला ते सगळं काही आठवायला सुरुवात झालेली असते. आपण अक्षयसोबत लग्नाचे कसे 7 फेरे याच पद्धतीने घेतले होते आणि तांदळावरची सुपारी बाजूला केली होती हे सगळं आता स्पष्ट रमाला आठवू लागतं. आणि त्यानंतर आता 7 फेरे पूर्ण होता सायदा आणि रमा पुन्हा अग्नीसमोर बसतात तर खुश होऊन सायदाची आई पुढे येते आणि ताटातील मंगळसूत्र आता सायदाच्या हाती देते. सायदा आता बॉक्समधील ते मंगळसूत्र बाहेर काढतो आणि रमा तिचे डोळे पुसते आणि रमाला आता त्या औषधाचा अंमल कमी होऊन आता रमा ही शुद्धीवर येत असते. आणि त्याच वेळेस सायदा आता त्या मंगळसूत्राला हळदी कुंकू लावतो आणि त्याच वेळेस आता सायदा ते हळदी कुंकू लावून झाल्यानंतर ते मंगळसूत्र आता रमाच्या चेहऱ्यासमोर धरतो तर रमा त्या मंगळसूत्राकडे बघते आणि हळूहळू आता सायदा ते मंगळसूत्र रमाच्या गळ्यात घालण्यासाठी आता पुढे पुढे येऊ लागतो आणि हात पुढे पुढे करत असताना आता अक्षयने आपल्या गळ्यात कसे मंगळसूत्र घातले होते हे सगळं आता रमाला आठवतं आणि त्या क्षणी तोंडाला हात लावत रमा आता सायदाला थांबवते आणि मोठ्याने ओरडत म्हणते की थांबा. तेव्हा आता सायदा डचकतो आणि सायदा आता रमाकडे बघू लागतो तर रमाला सगळं आठवलेलं असतं आणि त्याच वेळेस रमाला सगळं काही स्पष्ट आता सगळं आठवलेलं असतं आणि आपलं अक्षयसोबत लग्न होऊन अक्षयने आपल्या गळ्यात कसं मंगळसूत्र घातलं होतं, अग्नीच्या साक्षीने अक्षयसोबत आपण कसे फेरे मारले होते याच हे सगळं आता स्पष्ट आठवून रमाला सगळा तिचा भूतकाळ आठवलेला असतो. आणि रमाला आता कावेरी देखील आठवलेली असते. 7 फेरे पूर्ण होऊन अक्षयने आपल्या गळ्यात मंगळसूत्र घातले आणि त्यानंतर अक्षयच्या साथीने आपण कावेरी आणि सीमाच्या कशा पाया पडलो हे सगळ्या भूतकाळाचा आता रमाला उलगडा झालेला असतो. आणि पटकन आता रमा उठून उभा राहते. तिच्या गळ्यातला हार बाजूला काढून रमा आता फेकून देते आणि मंडोळ्यासुद्धा काढलेल्या असतात. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की हे सगळं काय चाललं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना मला हे लग्न करायचं नाही, तरीसुद्धा तुम्ही माझं का ऐकत नाहीये आणि बळजबरीने तुम्ही लग्न का करतायत. रमाचे ते बोलणे ऐकून आता सायदा आता रावाकच झालेला असतो आणि रमाकडे बघू लागतो. आणि तेवढ्यात आता मंडोळ्या काढत सायदा म्हणतो की माय ह्या काय बोलू राहिल्यात. सायदाची आई आता पुढे येते आणि रमाला म्हणते काय गं पोट्टे काय बोलून राहिली. तेव्हा आता रमा म्हणते की थांबा, माझं लग्न झालं असे असताना देखील तुम्ही माझं दुसरं लग्न का लावून देऊ राहिल्यात. ते ऐकून आता सायदा आणि रमाच्या आईला धक्का बसतो. आणि तेवढ्यात आता गुरुजी म्हणतात की काय बोलताय, तुमचं लग्न अगोदर झालंय? तर रमा म्हणते हो झालंय माझं एकदा लग्न आणि आता मला सगळं आठवतंय. आणि रडतच आता त्यानंतर आता रमा म्हणते की ते माझी तिकडे वाट बघत असतील, मी जाते, मला जायला हवं. सायदाची आई आता रमाला धरते तर रमा म्हणते की माझा नवरा तिकडे वाट बघत असेल, मला जाऊ द्या. आणि सायदाची आई म्हणते की सायदा हिला जाऊ देऊ नकोस. तर रमा म्हणते की माझं ऐकावं, मला असं थांबून अडवून ठेवू नका, मला जाऊ द्या. रमा म्हणते की मला जाऊ द्या, मला सगळं आठवलंय आणि ते तिकडे माझी वाट बघत असतील, मला असे अडवू नका, असे विनवण्या आता रमा ही सायदाला करत असते. रमा म्हणते की तिकडे त्यांची अवस्था खूप वाईट झाली असेल आणि तुम्ही म्हणाला होतात ना माझं कोणी नाहीच, पण मला आता सगळं आठवलंय आणि माझंसुद्धा या जगामध्ये कोणीतरी आहे आणि तिकडे ते माझी वाट बघतायत, मला प्लीज जाऊ दे, असे विनवणी आता रमा सायदाला करते. माझी आईसुद्धा आहे, माझी मावशी आहेत, माझे काका आहेत, माझा नवरा आहे, माझ्या सासूबाई आहेत, सगळं कुटुंब माझं आहे, असे म्हणत आता रमा जाण्यासाठी विनवण्या करते.
रमा म्हणते की हे सगळे माझे हक्काची माणसे आहेत आणि त्यांचंसुद्धा माझ्यावर खूप प्रेम आहे. सायदाच्या आईने आता रमाला धरलेलं असतं. रमा आता सायदाला म्हणते की यांना सांगा ना प्लीज मला जाऊ द्या. आणि तेवढ्यात आता सायदाची आई रमाला धरत असताना सायदा आता त्याच्या आईला थांबवत म्हणतो की आई तू थांब. तर आता इकडे रमा म्हणते की अहो मला जाऊ द्या, मी वाटलंच तर माझ्या नवऱ्याला सुद्धा तुमच्यासमोर घेऊन येईल आणि माझ्या नवऱ्याला मी घेऊन येईल आणि सांगेन की हे बघा हे माझे मिस्टर आहेत आणि मी तुम्हाला मग ओळख पटवून देईल, असे आता रमा सांगण्याचा प्रयत्न करत असते. रमा म्हणते मी त्यांना हे सांगेन की तुमच्यामुळेच माझा जीव वाचला म्हणून. आणि त्यानंतर आता पळतच रमा तेथून जाऊ लागते आणि रमा दरवाजात जाता जाता सायदा म्हणतो की मॅडम थांबा, तर रमा लगेच तिथे थबकते. त्यानंतर इकडे आता मुकादमांच्या घरात दुसऱ्या दिवशी माही ही स्वतःला आवरून आता तिने नवी रमासारखी साडी घातलेली असते आणि सीमा समोर येत हसतच आता माही म्हणते क्यूट आंटी मी कशी दिसते, तर सीमा खुश होत म्हणते की अगदी सुंदर. आणि तेवढ्यात आता खुश होऊन हसतच सीमा आता रमाच्या म्हणजे माहीच्या कानाला काजळाचा टिक्का लावते आणि म्हणते की माझीच नजर लागायची नाही तर तुला. तर तेवढ्यात दरवाजा उघडून आई आजी तिथे म्हणते की आवरलं का? आणि आई आजी आता रमाकडे म्हणजे माहीकडे बघते तर आई आजी खूप खुश झालेली असते आणि माही अगदी हुबेहूब आता रमासारखी दिसताच हसतच आई आजी म्हणते की अगं तू तर सेम टू सेम रमासारखी दिसते. तेव्हा आता माही म्हणते की मी रमाच आहे आणि आई आजी खुश होते. आणि तेवढ्यात आता दरवाजा उघडून अक्षय तिथे येतो आणि अक्षयला बघताच आता आई आजी म्हणते की अक्षय तू कामावर नाही गेला का? तर आता अक्षय म्हणतो की नाही नाही. आणि अक्षय रमाला म्हणतो की रमा तू बरी आहेस ना? हसतच आता माई म्हणते की हो मला काय झालंय. तेवढ्यात आता आई आजी म्हणते की अरे पण तू का नाही गेलास कामाला? तर अक्षय म्हणतो की त्याचं काय झालं ना आई आजी, मागाशी माझ्या हातातून कुंकू सांडलं आणि बाहेर गाडीमध्ये बसताना मांजर आडवं गेलं. अक्षय म्हणतो हे सगळं अशुभ असताना तेव्हा मला वाटतंय की मी नाही जात आज कामाला. तर आई आजी म्हणते ठीक आहे अक्षय, असं असेल तर नको जाऊ मग कामाला, थांब घरीच. आई आजी आता बाहेर निघून जाते आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की अक्षय चल बरं लवकर आता हातपाय तोंड धुवून घे, पूजेला बसायचंय. आणि त्यानंतर आता रमा इकडे थबकलेली असते. भर दरवाजात रमा थांबतात सायदा पुढे येतो आणि त्याच्याजवळचे पैसे आता सायदा हा रमाला देतो आणि म्हणतो की हे मॅडम तुमच्याकडे ठेवा, तुम्हाला याची गरज लागेल. तर रमा म्हणते नको. तर सायदा म्हणतो असू द्या मॅडम, आणि तुम्हाला जर काही गरज लागली तर मला सांगा, मी लगेच येईल आणि जा जा असे म्हणत आता सायदा हा रमाला जायला परवानगी देतो आणि ताबडतोब रमा आता तेथून निघून जाते. आणि त्यानंतर आता सायदाच्या आईला खूप वाईट वाटलेलं असतं. सायदाची आई म्हणते की हे काय होऊन बसलं सायदा. तर आता सायदाला सुद्धा वाईट वाटतं आणि सायदा म्हणतो की माई हे असंच असतं आणि हे असंच होणार असतं असे म्हणत आता सायदा सुद्धा त्याच्या आईला प्रेमाने मिठी मारतो आणि दोघेही रडू लागतात. आणि इकडे आता अक्षय आणि रमा म्हणजे माही दोघेही आता पूजेसाठी बसलेले असतात आणि आता अक्षय हा करंड्यातील कुंकू पुन्हा देवाला वाहतो आणि त्यानंतर आता अक्षय हा माहीकडे बघतो आणि आता पटकन अक्षयने बघताच माही ही अक्षयच्या हाताला हात लावते आणि अक्षय आता कुंकू वाहतो. त्यानंतर माहीसुद्धा देवाला हळदी कुंकू वाहते आणि त्यानंतर आता रमा आणि अक्षय दोघीही पूजा करत असताना आता गुरुजी म्हणतात की आता देवाला फुल वाहा. माही आता अक्षयच्या हाताला हात लावते आणि अक्षय आता देवाला फुल वाहतो आणि त्याच वेळेस आता मुकादमांच्या घराचे गेट उघडून रमा आता मुकादमांच्या घरासमोर आलेली असते आणि त्या घराला बघताच रमाला सत्याचा उलगडा झालेला असतो आणि हळूहळू एक पाऊल टाकत आता रमा ही मुकादमाच्या घराकडे येऊ लागते आणि ते सगळी गार्डन, ते सगळं घर आणि ते सगळा आसपासचा परिसर बघून रमाला खूप आनंद होत असतो आणि रमा खूप खुश होत असते आणि तशातच एक एक पाऊल पुढे टाकत आता रमा ही घराकडे येत असते आणि जवळ येताच त्या घराची पार्वती निवास ही पाटी वाचताच आता रमाला अजूनच खूप आनंद झालेला असतो. आणि त्याच वेळेस इकडे घरामध्ये माही आणि अक्षय हे पूजा करत असतात आणि त्याच वेळेस आता पूजा करत असताना वाऱ्याची झुळूक आता अक्षयच्या समोर येते आणि रमा आल्याचा आता हलकासा स्पर्श अक्षयला आता हात लावून जातो आणि त्या क्षणी अक्षयच्या अंगाला काटा येतो आणि त्या क्षणी बाहेर कोणीतरी आल्याचा अक्षयला भास होतो. आणि त्याच वेळेस आता त्या घराच्या दरवाजासमोर येत पार्वती निवास या नावावरती हात ठेवत आता रमा म्हणते की हेच माझं घर आणि पार्वती निवास हे आता सगळं मला आठवतंय आणि मी रमा अक्षय मुकादम असे घराच्या समोर येत आता रमा बोलते. आणि लगेच आता रमा म्हणते की अक्षय, तुमची रमा परत आली. तर त्याच वेळेस घरातून अक्षय उठून उभा राहतो आणि दरवाजाकडे बघतो आणि ताबडतोब आता अक्षय सगळ्यांसमोर उभा राहत म्हणतो की बाहेर कोणीतरी आलंय वाटतं आणि अक्षय परत लगेच दरवाजाजवळ जातो आणि दरवाजा उघडतो. तर दरवाजा उघडताच आता अक्षय समोर बघतो तर आता अक्षयला रमा कशी भेटणार आणि रमा अक्षयची हृदयस्पर्शी भेट होत आता खरी रमा अक्षय समोर येऊन अक्षयला सत्याचा उलगडा कसा होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.